जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 19 सप्टेंबर 2025 रोजी गावठी टोमॅटोला 350 ते 375 बाजारभाव मिळाला. अर्थात हा बाजारभाव चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला मिळाला. त्याचबरोबर मेघदूत, 108, आर्यमान या व्हरायटीच्या चांगल्या टोमॅटोला 200, 250, 275चा बाजारभाव मिळाला. आणि जे टोमॅटो म्हणजे बागा उलगत आलेले आहे, टोमॅटोची प्रत थोडीशी कमी प्रतीची आहे, त्याला बाजारभाव 150, 150, 200 रुपयापर्यंतचा मिळाला. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 19 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटो क्रेटची आवक साधारण 7,000 ते 8,000च्या आसपास झाली असावी, असा प्राथमिक अंदाज बाजार समितीचे संचालक सारंग घोलप यांनी व्यक्त केला आहे. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे टोमॅटो पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव आहे, विविध व्हायरस वाढलेले आहेत. काळा ठिपका, तिरंगा आदी व्हायरसचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे टोमॅटोच्या पिकावर, उत्पन्नावर मोठा परिणाम झाला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 19 सप्टेंबर 2025 रोजी चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव म्हणजे गावठी टोमॅटोला 350, 375, 400पर्यंतचा बाजारभाव मिळाला आहे आणि 2 नंबरच्या प्रतीला बाजारभाव 200-250 रुपयापर्यंतचा मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील, अशी अपेक्षा टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आजूबाजूच्या तालुक्यातून आवक होत असते. पावसाळी वातावरण असल्यामुळे टोमॅटोची आवक घटलेली आहे. सध्याचा मिळत असलेला बाजारभाव यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. नारायणगावची ही टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित होऊ लागली असून या ठिकाणी टोमॅटोचे पैसे व्यापाऱ्यांकडनं वेळेवर मिळतात, त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करत असतात. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांना अधिक बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा असते.